भारत विरुद्ध इंग्लंड पहिला वन डे सामना हा कोणत्या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे, त्याची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्रांनो, आताच टी ट्वेंटी मालिका संपली. यामध्ये भारताने इंग्लंडचा चार एक असा पराभव केला. तर आता वन डे मालिकेला सुरुवात होणार आहे. सहा फेब्रुवारीपासून वन डे मालिकेला सुरुवात होणार आहे. या वन डे मालिकेमध्ये तीन वन डे सामन्यांची ही मालिका असणार आहे. तर ही वन डे सामन्यांची मालिका चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने भारतासाठी खूप महत्वाची असणार आहे. चॅम्पियन ट्रॉफी एकोणीस फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. चॅम्पियन ट्रॉफी यावर्षी वन डे फॉर्मॅटमध्ये असणार आहे. त्यामुळे भारतासाठी ही मालिका खूप महत्वाची असणार आहे. चॅम्पियन ट्रॉफीसाठी टीम आणि या वन डे सामन्यासाठी टीम भारताची सेमच आहे. एक दोन फरक आहेत, परंतु टीम सेमच आहे. या वन डेसाठी प्लेइंग इलेव्हन कशी असेल हे आपण पाहूया. तर मित्रांनो, हा सामना नागपूरच्या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, शुभमन गिल आणि रोहित शर्मा या वन डेसाठी ओपन करतील. एक बाद झाल्यानंतर विराट कोहली, चौथ्या क्रमांकावरती श्रेयस अय्यर, पाचव्या क्रमांकावरती के एल राहुल, सहाव्या क्रमांकावरती हार्दिक पंड्या, सातव्या क्रमांकावरती रवींद्र जडेजा, आठव्या क्रमांकावरती अक्षर पटेल, नवव्या क्रमांकावरती कुलदीप यादव, दहाव्या क्रमांकावरती मोहम्मद शमी आणि अकराव्या क्रमांकावरती अर्शदीप सिंग. तर अशी असेल मित्रांनो भारताची प्लेइंग इलेव्हन. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत इंग्लंडचा पराभव करेल का? पहिल्या वन डे सामन्यामध्ये भारत इंग्लंडचा पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला.